एका गावाच्या टोकाला एक छोटंसं मातीचं घर होतं, जिथे छपरातून पावसाचं पाणी गळायचं आणि भिंतींना तडे गेलेले होते. त्यात एक शंकर नावाचा व्यक्ती राहत होता. वय साधारण तीस बत्तीस वर्ष होते. त्याच्या डोळ्यात खूप स्वप्न होती, खिसा मात्र कायम रिकामा. त्याचे वडील आजारी होते. त्याची आई सतत देवाला साकडं घालत असायची. त्याला एक लहान बहीण होती. तिचं पण आता लग्नाचं वय झालं होतं. शंकर सकाळी उठून मजुरीला जायचा आणि संध्याकाळी दमून घरी यायचा. तरीही घरात पैसा टिकत नव्हता. त्याची आई कायम त्याला म्हणायची, आपले जे काका, मामा, नातेवाईक आहे ते सगळे आपलेच आहेत. पण शंकरला हे माहीत होतं की गरिबी नात्यांची खरी ओळख दाखवते. तरीही एक दिवस तो वडिलांच्या औषधांसाठी पैसे नव्हते तेव्हा शंकर काकांकडे गेला. शंकरचे काका खूप श्रीमंत माणूस होते. त्यांचं भलं मोठं घर होतं. त्यांच्या घरी एसी, सोफा सगळंच काही होतं. जेव्हा शंकर त्यांच्या घरी गेला तेव्हा तो उभाच राहिला. काय काम आहे? त्याच्या काकांनी थंड प्रश्न विचारला. शंकरला लाज वाटत होती, पण तरीही तो हळूच म्हणाला, काका, बाबांच्या औषधांसाठी थोडे पैसे पाहिजे होते. त्याच्या काकांनी त्याच्याकडे मान वळवली आणि म्हणाले, आमच्याकडेही खर्च आहेत, असं सतत मागत जाऊ नकोस. हे शब्द शंकरच्या छातीत जाऊन डायरेक्ट बाणासारखे टोचले गेले. त्या शब्दांनी शंकरच्या छातीत काहीतरी तुटलं. मामांचंही तेच रूप. मग नंतर तो त्याच्या मामांकडे गेला. मामा थोडा बराच श्रीमंत होता, पण त्यांनी त्यांच्या मामाकडे मदत मागितल्यावर मामा म्हणाले, आम्ही आधीच खूप मदत केली आहे. आणि त्यांची मदत म्हणजे कधीतरी दिलेली पाचशे रुपयाची नोट. तो गरीब असल्यामुळे गावात शंकरकडे कोणी नीट पाहतही नव्हतं. कोणाच्या घरी लग्न राहिल्यावर त्याला लग्नात बोलवायचे, पण त्याला तेवढा मान भेटत नसे. त्याच्याकडे एखाद्याचं जर कधी काम राहिलं तरच लोक तेवढी ओळख ठेवायचे. त्याची एक बहीण होती, कविता. कविता एक दिवस म्हणाली, दादा, अशा परिस्थितीत माझं लग्न कसं होणार? तेव्हा शंकर काहीच बोलू शकला नाही. त्यांनी त्याचे डोळे खाली घातले. त्याला नेहमी वाटायचं, गरिबी हेच माझं पाप आहे का? एका दिवशी रात्री खूप जोरात पाऊस पडत होता आणि त्याच्या घरच्या छपरातून पाणी गळत होतं. तेव्हा त्याला त्याच्या घराची काळजी वाटत होती. तेव्हा त्याची आई म्हणाली, देव आहे रे शंकर, देव काहीतरी मार्ग काढेल.
शंकर बाहेर पाहत काहीतरी विचार करत होता. त्याच रात्री शंकरने ठरवलं, माझ्या गरिबीला मीच जबाबदार आहे आणि बाहेर पडायचं काम माझंच आहे. दुसऱ्याच दिवशी शंकरने गाव सोडण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या परिस्थितीत त्याच्या आईला वाईट वाटत होतं. त्याची आई रडत होती, परत येशील ना? त्याला विचारत होती. पण शंकर म्हणाला, आई, यश मिळालं तरच परत येईन. आता शंकर शहरात आला. भल्या मोठ्या इमारती, गर्दी, एक वेगळीच दुनिया. आणि त्याच्या खिशात फक्त काही रुपये होते आणि त्याचं खूप मोठं स्वप्न. शहरात खूप ठिकाणी फिरल्यानंतरही त्याला कुठेच काम मिळालं नाही. काही लोकांनी त्याला हाकलून हकललं, तर काही जणांनी अनुभव आहे का असं विचारलं, ओळख आहे का असं विचारलं. पण यापैकी शंकरकडे काहीच नव्हतं. तो थकल्यानंतर एका चहाच्या टपरीवर थांबला. एका चहावाल्याने त्याला सांगितलं, इथे भावनांवर नाही, कष्टांवर जगावं लागतं. ते ऐकल्यावर ते वाक्य शंकरच्या मनात कोरलं गेलं. शंकरने एका लहान काम स्वीकारलं. दिवसभर काम, रात्री भूक. पण त्याने एक गोष्ट बदलली होती. आता त्याने हार मानणं सोडली होती. शंकरसाठी शन शहर सुंदर नव्हतं, ते कठोर होतं. रात्री झोपायला फुटपाथ, डोक्याखाली पिशवी, आजूबाजूला अनोळखी चेहरे आणि थंड वारे. सकाळी उठून तो काम शोधायला निघायचा, कधी बांधकामावर तर कधी दुकानात. पण त्याला एकच उत्तर मिळायचं, आम्हाला माणूस नको, अनुभव नाही, उद्या ये. आणि उद्या कधीच यायचा नाही. एका दिवशी तीन दिवस उपाशी असलेला शंकर एका हॉटेलपाशी उभा राहिला. हॉटेल मालक ओरडला, इथून निघ, भिकारीसारखा उभा राहू नकोस. लोक हसले. शंकर खाली मान घालून निघून गेला. चालताना तो स्वतःशीच बोलत होता, गरीब असणं गुन्हा आहे का? मी मेहनत करायला तयार आहे. तरीही त्याचे डोळे भरून आले, पण अश्रू पुसून तो पुढे चालत राहिला. शेवटी एका कंत्राटदाराने त्याला काम दिलं. आजचं काम आहे, उद्याचं माहीत नाही. दिवसभर सिमेंट, दगड, घाम, हाताला फोड, पाठी पाठीला वेदना. पण संध्याकाळी पहिल्यांदा त्याच्या हातात पैसे होते. ते पैसे त्याने मोजले नाहीत. सरळ घरी फोन करून आईला पाठवले. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि म्हणाली, देव तुझं भलं करो रे. तो पहिल्यांदा हसला, पण त्याचं काम कायमचं नव्हतं. दोन दिवसांनी तोच कंत्राटदार पुन्हा आता पुन्हा म्हणाला, आता गरज नाही. पुन्हा तोच अंधार. एका संध्याकाळी चहाच्या टपरीवर तो बसला होता. तिथे एक वयस्क माणूस त्याच्याशी बोलायला लागला. नाव देशमुख काका.
असा निराश का दिसतोस? शंकरने आपली गोष्ट सांगितली. देशमुख काका म्हणाले, काम करतोस, पण शिकायला तयार आहेस का? शंकर म्हणाला लगेच, हो काका, काहीही शिकायला तयार आहे. काकांनी त्याला एका छोट्या वर्कशॉपमध्ये काम मिळवून दिलं. वर्कशॉपमध्ये काम मिळ मशीन, तेलाचा वास, कडक नियम, पण शंकर मन लावून शिकत होता. इतर जण फक्त काम करत होते, तो विचार करत होता. एक कामगार म्हणाला, अरे गावंढळ, जास्त शहाणा होऊ नकोस. मालकही कधीकधी ओरडून बोलायचा, पण शंकर सगळं गिळत होता. आता काही महिने गेले. शंकरच्या हातात कौशल्य आलं. मालकला लक्ष देऊ लागला. हा मुलगा वेगळाच आहे. एक दिवस त्याला आईचा फोन आला. बाबांची तब्येत खालावली आहे. तेव्हा शंकर हादरला. त्याच्याकडे पैसेही कमी होते आणि मन अस्वस्थ. त्या रात्री शंकर झोपलाच नाही. मी परत गरीब म्हणून परत जाणार नाही. या शहरातच स्वतःला सिद्ध करणार. त्याच्या डोळ्यात पहिल्यांदा भूक नाही तर आग होती. एक दिवस वर्कशॉपमध्ये खूप मोठा गोंधळ झाला. वर्कशॉपमधलं मुख्य मशीन बंद पडलं होतं. मालक खूप चिडून होता. मालकाला असं वाटत होतं की आजही काम थांबलं तर मोठं नुकसान होईल. सगळे गप्प होते. शंकर पुढे आला आणि म्हणाला, मला पाहून मला पाहू द्या साहेब. मालक चिडून म्हणाला, तू? अजून वर्षही झालं नाही. तरीसुद्धा तरीसुद्धा शंकर शांत. एकदा प्रयत्न तर करू द्या. त्याने मशीन उघडलं आणि हाताला तेल, कपड्यावर काळे डाग, पण शंकरनं डोकं शांत ठेवून काही मिनिटातच मशीन सुरू केली. त्याच्यासाठी सगळेजण टाळ्या वाजवत होते. मालकही खूप खुश झाला आणि मालक म्हणाला, आजपासून तू सिनियर हेल्पर आहेस. त्याच्या आयुष्यातला तो पहिला क्षण होता जिथे शंकरला कोणीही मान दिला कोणीतरी मान दिला होता. महिन्याअखेरीस शंकरला जास्त पगार मिळाला होता. तो ते पैसे हातात धरून आईला फोन केला, आई, आता थोडं बघायला झालंय. आई रडली. त्याच आठवड्यात फोन आला, बाबा गेले. शंकरच्या हातून फोन पडला. तो धावतच गावाकडे गेला. अंत्यसंस्कार झाले होते. कोणी वाट पाहिली नव्हती. काकांनी म्हटलं, तू शहरात होता ना? तो शब्द शंकरला जखमी करून गेला. तेच नातेवाईक आजही थंडच होते. कोणी म्हणालं, काही मदत लागली नाही. गरिबीचा शिक्का अजूनही तसाच. शंकर परत शहरात आला. डोळे लाल, मन कठोर. आता भावनांसाठी नाही तर भविष्यासाठी जगायचं होतं. मालकाने त्याला छोटा कोर्स करायला सांगितला. रात्री अभ्यास, दिवसा काम, झोप कमी, स्वप्न मोठं. दोन वर्षातच शंकर कुशल टेक्निशियन झाला. पगारही वाढला. लोक नाव घ्यायला लागले. आता फोन येऊ लागले, काय चाललंय शहरात, कधी येणार गावाला? तेच लोक जे कधी विचारत नव्हते. तो बोलायचा, कामात बिझी आहे. मनात म्हणायचा, आता का?
त्याने स्वतःचं छोटं काम सुरू करण्याचा विचार केला. भीती होती, पण आठवलं, गरिबीतकोणीनाही. नोकरी सोडली, स्वतःचा वर्कशॉप सुरू केला. लहान, जुना शेड, पण आपलं शंकरचं वर्कशॉप. शंकरचं वर्कशॉप हळूहळू नाव कमवू लागला. त्याचं काम नीट होतं, वेळेवर होतं आणि प्रामाणिक होतं. ऑर्डर्स वाढू लागले. रात्री उशिरापर्यंत काम चालू लागलं. पहिल्यांदाच शंकरच्या खात्यात मोठी रक्कम जमा झाली. तो स्क्रीन पाहत राहिला, हेच ते ज्याच्यासाठी सगळे बदललं. आता फोन वाजू लागले. काका म्हणे, अरे तू तर खूप पुढे गेलास. मामा म्हणे, आमच्याशी संपर्क ठेवा. तेच लोक जे कधी टाळत होते. गावात गेल्यावर सगळं वेगळं वाटलं. लोक आदराने बोलत होते. लग्नात पहिल्या पहिल्या रांग रांगेत बसवलं. आई मात्र शांत. ती म्हणाली, माणसं बदलली नाहीत रे, परिस्थिती बदलली. तो शब्द शंकरच्या मनात बसला. तो पाहत होता, आदर नाही, स्वार्थ आहे. आता सगळे तयार. स्थळ, खर्च, मान. तेच काका मामा पुढे पुढे, आम्ही आहोतच असे म्हणत होते. तो मनात म्हणाला, माझ्या वडिलांच्या वेळी कुठे होता? लग्नात एक नातेवाईक म्हणाला, आम्ही आधीपासूनच साथ देतो. शंकर हसला नाही. शंकरने ठरवलं, मी कसा माणूस आहे ते पैसा ठरवणार नाही. लग्नात एक गरीब मुलगा आला मदत मागायला, पण सगळे दूर झाले. शंकर पुढे गेला, त्याला काम दिलं. आई म्हणाली, आज तुझ्या वडिलांचा आत्मा शांत झाला असेल. शंकरने डोळे पुसले. त्याने ठरवलं, गावात लोकांना काम देणार, गरिबीला कमी करणार, अहंकार नाही वाढवणार. बहिणीचं लग्न थाटात पार केलं. सगळे हसरे चेहरे, कॅमेरे, सेल्फी, कौतुक. पण शंकर शांत होता. तो प्रत्येक चेहरा पाहत होता. गरिबीत कुठे होता? काका म्हणाले, आपण मिळून बिझनेस वाढवूया. शंकर थांबला. त्याच्या डोळ्यासमोर बाबांची औषधं आणि दा बंद दार आठवलं. तो शांतपणे म्हणाला, काका, तेव्हा मी तुमचा नातेवाईक नव्हतो. आज पार्टनर कसा? सगळे गप्प झाले. नंतर लोक कुजबूज करत होते, पैसा आला की माणूस बदलतो. शंकर म्हणाला, नाही, पैसा फक्त आरसा असतो. शंकरने वर्कशॉप वाढवलं, पण नातेवाईक पार्टनर नव्हते. ते होते संघर्षात भेटलेले माणसं. आईसाठी छान घर बांधलं, पण आई म्हणाली, माणसांचं मन मोठं ठेव. गावात मोफत प्रशिक्षण सुरू केलं. गरीब मुलांना कौशल्य शिकवलं. आता लोक म्हणायचे, हा श्रीमंत आहे पण गर्व नाही. एक दिवस शंकर वडिलांच्या समाधीपाशी उभा, डोळ्यात पाणी आणि म्हणाला, बाबा, आज मी हरलो नाही. शेवटचा धडा, गरिबीत कोणी नसतं, श्रीमंतीतसगळे असतात. पण खरी श्रीमंती कोण तुमच्यासोबत उभं राहील हे ओळखण्यात आहे. धन्यवाद.